दिव्यांगांचे हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक 11 जुलै 2024 रोजी 11 वाजता सांस्कृतिक भवन, बार्शी रोड येथे प्रहार संघटना बार्शी तालुक्याच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, नगरसेवक नागनाथ वाघ, नगरसेवक सतीश सुरवसे घोटकर, नगरसेविका जयश्री घोडके, प्रहार संघटनेच्या जिल्हाध्यक्ष सौ संजीवनी ताई बारंगुळे मॅडम, जिल्हाध्यक्ष विजय पुरी, मंजुषाताई शिंदे, राजभाऊ गवळी, उमेश गवळी, राजेंद्र जीरगे, ज्ञानेश्वर माळी, पुंडलिक दळवी, नागेश शिखरे, समीर शेख, रवी कोळेकर, राजाभाऊ काक्रंबे, महादेव काळे, राजभाऊ कदम, करंडे मामा आदींनी परिश्रम घेतले.
तिथं सिमेंट महाग आहे का, वाळू महाग आहे, काय महाग आहे, म्हणून शहरामध्ये तुम्ही 2.5 लाख देता आणि ग्रामीणला 1.5 लाख देता. मग 1.5 लाख का तिथं काय वस्तू स्वस्त आहे का? तर सर्वांनी ते सगळ्यांना 2.5 लाखाच सगळ्यांना पाहिजे घरकुल योजनेमध्ये, म्हणून तो GR आलेला आहे. आणि बाकीच्या इतर योजना आहेत, आपण पण शेतकऱ्यांनी कर्ज काढलं, त्यांचं माफ होतं आंदोलन किंवा असं केल्यावर.